आज वारुळाला पूजायला जायची प्रथा आहे. आज भावाचा उपवास. मी तर बरेच वर्ष झाले भावाचा उपवास केला नाही, पण ह्या वर्षी मला करायला सांगितलं मैत्रिणींना, आपण करू, कर तू कर, असं तसं. म्हटलं ठीक आहे. वारुळ पूजायला जाते मी नेहमी, तसं ह्याही वर्षी आले वारुळ पूजायला. हा पहा, अशी 5 दगडे मांडतात आमच्या इकडे आणि लाह्या, थोडंसं पीठ, चण्याची डाळ, दूध, अक्षदा, हे असं फुलं, अगरबत्ती हे सगळं लावतात असं.
टाकायचं.
आणि त्याच्यानंतर एक छोटीशी दोन असे दोन काट्या हे करून त्याला कापूस पण लावतात, पण त्याचं काय मला मिनिंग माहीत नाही आहे बरं का. वारुळाची पूजा करतात एवढं नक्की. हे बघा, हे असे दोन आणि त्याला कापूस लावतात. छोटे छोटे दोन लाकडं त्याला दोन काट्या उभा करून त्याला असं कापूस लावतात असं गोलवरती. नागोबाची पूजा. आणि समजा खरंच जर नाग आला तर आपण इथे उभे राहू का हो मैत्रिणींनो, कोणीही असो. अशी नागाची पूजा झालेली आहे ना, वारुळाची आपण पूजा झालेली आहे. आणि हे बघा, इथं असे दोन काट्या लावून हे पण बांधतात असं कापसाचं, आणि त्या एकामेकाला ते ह्या मला ताई सांगतात असं कर तसं कर. म्हटलं ठीक आहे. बघा, ह्या एकामेकाला बांधतात असं आणि ह्या ह्याला जॉईन करतात असं. वारुळाची पूजा. त्यांनी किती बांगड्या घातल्यात.
दोन आणले
मला बांगड्या घालायला वेळ पण नव्हता.
आता दोरा पिवळा करू का?
सकाळी घालेल म्हटलं तर आजही वेळ नाहीये. आता उद्या बघू, उद्या घालावंच लागतील, घालणारच आहे.
ह्याला
हळदी कुंक, अक्षदा, दूध, लाह्या, ज्वारीच्या लाह्या असतात ते पॉपकॉर्न असतात ते नाही बरं का, ज्वारीच्या लाह्या घरी केलेल्या.
नागोबा आम्हाला काय दिसू नको बाबा, कधी भीती दाखवू नको.
अशा प्रकारे वारुळाची पूजा असते.
अजून तर काही दिसलं नाही बाई आपल्याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृपया ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आता आपण तिकडच्या शेतावर चाललो, थोडंसं गवत आणावं म्हटलं, तास दोन तास जरासं खुरपून गवत आणू. तर आपला हा बिराट बोऱ्या बिस्तारा आणि इकडे बघा आपली गाडी पण तयार आहे. तर आपला ब्रुनो बसणार आहे. पूजा करून आलेली आहे वारुळाची आणि आपण चाललो आता तिकडे. थोडं थोडं करून ते काढून घ्यायचं. परत इकडचं सगळं गवत आलं उठलं आहे बघा, ह्याच्यामध्ये भरपूर गवत आलंय, हे काढावं लागेल ना एक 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 पाधरून मोठं मोठं गवत. आता ज्वारी पेराच्या टायमाला मग लय हैराणी होते. वारुळाला जाऊन आले, पूजा करून आले. मला वाटतं ह्या कोंबड्या खुडूक होतील आता.
चाललो आता घरी, 4:30 वाजले मित्रांनो. बरंच राहिले अजून ते बघा, ते कोपऱ्यात तसंच राहिले बघा, ते त्या साईड राहिलं. आता आपली एकच पात लागली, जेवढं होईल तेवढं ठीक आहे. आता उद्याचे दिवस येत नाही, परवा दिवशी ते लोक आले ना की मी आपलं होऊनच जात आहे. उद्या आपण एखादी पात लावायची अशीच येऊन 1-2 तास खुरपून जायचं. आणि परवा ते आलं एक जण की आपलं सगळं, 1-2 माणसं की आपलं सगळं होऊनच जातं आहे. इकडे बघा मागं उडीद कसा दिसतोय, काय उपयोगच नाही ह्या शेतकऱ्याचा, आमच्या शेतकऱ्याला काही नाही. हे हे वड इकडे बघा उडीद दिसतंय का थोडं तरी रान, किती भारी उडीद आलेलं आहे. ह्यांचं सगळा उडीद तसाच आहे वरपर्यंत. आणि आपला उडीद बघा नुसती कष्टाची धन असो. आता काय करता मित्रांनो, आम्हाला भूक लागली भूक. आता आमची जेवणाची वेळ झालेली आहे. आज आम्ही आता मी भाकरी केली नाही, सकाळी मी भाकरी केलेली, म्हटलं ब्रुनो चपाती खाईल आता. खाशील ना बाबू? काय माहिती ब्रुनोचा आम्हाला हाच त्रास आहे हो. पहिले चपाती खायचा, भात खायचा, आता भात खायलाच बघत नाही. भात कधी खातो? ज्या दिवशी ताजं ताजं चिकन असेल ना त्या दिवशी तो भात खातो, भातच खायला नको म्हणतो. लय पोरगा आगाव झाले ते दिवसेंदिवस. <laughs> जाऊन दे आता, घर सांभाळतोय आपलं. आम्ही शेतावर गेलो ना, शेतावर गेलो ना आम्ही की पूर्ण घर सांभाळतो ब्रुनो आपला. दुसरे कुत्रे राहत थांबत नाहीत ना, मागे येतात. आणि त्याला मी दम टाकले की मागे येत नाही, मी नसल्यावर मग त्यांच्या येतो मागे मागे. काय एक दिवस चपाती खायला काय होते मला माझ्या लक्षात नाही आलं. मी म्हटलं बिना ऑइलवाली त्याला चपाती करेल, अशी रोटी फुलके, नाही आलं लक्षात, पराठेच केले, खाईल तो, खातोय. म्हटलं शिळी भाकरी देण्यापेक्षा ताजी चपाती द्यावा, काय होतं एक दिवस चपाती नाही खायला त्याला फटकेच देईन, म्हटलं चपाती खा. स्किप न करता व्हिडिओ पाहिले त्यामुळे तुमच्या मला खूप धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, लांबच्या शेताचा अजून 2 दिवस आहे, आता उद्या सण आहे, पंचमी आहे. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भावाचा उपवास आहे, वारुळाची पूजा केलेली आहे आपण सकाळी, थोडंसं दाखवलं आहे मी तो व्हिडिओ तुम्हाला. आणि आता पंचमी आहे उद्या, पुरणाच्या पोळ्या वगैरे करायच्या, सकाळ सकाळ जाईन, गवत घेईन, 2 गोण्या गवत होईपर्यंत खुरपायचं, मग परवा दिवशी 2-3 माणसं घेऊन एका दिवसात करून टाकायचं, मग होतंय आपलं तिकडचं हर हर महादेव. उशी फाडून झाली, स्कार्फ होता तो एक, तो फाडून टाकला, उशीच्या चिंदाड्या केल्या. काय माहिती आम्हाला कुठून झटके येतात कधी कधी.
बंड्याने आज ना नाव कमवलं, चपाती खाल्ली आज बंड्याने. आज ब्रुनोसाठी टाळ्या टाळ्या वाजवा टाळ्या. आणि ह्याने चपाती खाल्ली माझ्या बाळाने, ह्या माझ्या बाळाने चपाती खाल्ली, माझ्या ह्या बाळाने माझ्या थंड थंड नोट, माझ्या बाळ, माझ्या वाघ, माझ्या चपाती खाल्ली माझ्या बाबूने आज. बाळाला ना गोड बोलायचंच नाही, बाळाला गोड बोललं नागिन डान्स, नागिन डान्स, गप गप चॉप. आता आमची मस्ती राहील, आम्हाला काय झोपून देणार नाही आणि स्वतःही झोपणार नाही. आणि आम्ही शेतावर गेलो ना धाराडूर आणि पंढरपूर. नागिन डान्स केला मित्रांनो, आता आम्ही नागिन डान्स केला. असे ब्रुनो असं करून घेतो बघा, असं ब्रुनो करतो, व्यायाम कर, मालिश कर म्हणतो. मला पण कंटाळा आला रे सोन्या, माझ्याकडनं अशी मालिश करून घेतो. नखोडे किती नखाडे ओढले ब्रुनोला ओरबाडे. मालिश नाही ना केली, हा सगळा उशा बिशा बाहेर घेऊन जाईल हा. ह्याला शांत करायचा हा उपाय आहे. पहा मित्रांनो, ब्रुनोची अशी धम्माल असते. फार मगाशी वैताग दिला, फार म्हणजे फार, काय ठेवत नाही. इकडच्या वस्तू तिकडे टाक, तिकडच्या वस्तू तिकडे टाक, असं करतो. मनाला जरा पण खाली येऊन देत नाही आणि ह्याला आवडत नाही मने आल्याला, ह्याला सगळ्याला एकट्यालाच पाहिजे. मित्रांनो, माझ्या ब्रुनोसाठी एक कमेंट करा आणि म्हणजे माझ्या ब्रुनोसाठी दोन गोष्टी लिहा काहीतरी. माझा ब्रुनो तुम्हाला आवडतो का? माझे सोना बाबू फार काम करतो वाघ माझा, फार काम करतो सगळं.
माझे बाप हातपाय दाबू. बस अजून दाबू माझे सोन्याला हातपाय दाबू. इकडचा पाय दाबू. हो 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 दाबू.
फिक्स नोकरी आहे आमची. हा परमनंट जॉब आहे हा माझा संध्याकाळचा. डेली संध्याकाळचा हा परमनंट जॉब आहे. बस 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 आता तुझे बाबू बस. मित्रांनो, माझ्या बाबू कशा वाटतं? माझ्या बाबूचे पाय बाबू. मित्रांनो बघा, माझ्या सोन्या असं आहे माझं बाळ. तुला चालू झाली मस्ती मस्ती. सगळे लोक बघतात तुला, कॅमेरा बघ तिकडे. कॅमेरा जवळ असं गप्प बसतो बस. मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.